नाव काय तुझं?
ससवाई भालची.
गाव कोणतं आहे?
आंबोली.
बरं, आता काय भात काय नाही चालू आहे काय?
भात काय नाही चालू आहे.
मला सांगा, कोणचे आहे भात, कोणतं आहे?
हे जरा आंबे मोर.
खायला बरं असतं का?
हा, बरं असते खायला.
बरोबर. मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक पुण्यामध्ये आहे, तर आपल्या भागातून कशी काय हवा आहे, कोणाची हवा आहे इकडे या भागामध्ये?
हा.
कारण आता
आपल्या भागामध्ये हवा आहे मायाताईची.
माईताई लांडे?
माईताई लांडे.
का बरं?
आहे, आता आमच्यासाठी ती झगडते, येते जाते, कोणतं मेलं गेलं तरी तो उभे राहते.
हा हा हा
काही झालं तरी ती, कोणतं संकट आलं तरी ती निवारायला येते.
हम्म, हम्म. लांडे साहेब.
दुसरी येते नाही येत. दुसऱ्यांनी इकडं काही झालं तरी दुसरी येते नाही आपल्यासाठी जाऊन.
सुनीता ताई बोराडे ना ओळखतं का नाही?
सुनीता ताई बोराडेंनी ओळखितो.
करतात का काही काम?
सुनीता ताई बोराडे आपल्याकडे येतच नाही तर आपण काही सांगायचं.
अच्छा, हा हा देवराम लांडेंनी काय काम केलं आपल्या भागात?
देवरा लांड्याने केलं, मग हे स्टँड बांधलं, मिनेश्वराचं मंदिर ह्या दिलं, काय रे, शेड बांधलं.
हा हा
आणि मग आता हे अशी कामं करतात. कोणी बुवा कोणाचं दस्करी असली तरी तिथं येतात. कोणी मेलं गेलं तरी त्यांच्या याला येतात.
मला एक सांगा, आता ह्या निवडणुकीला माईताई लांडे आता उभ्या तर इच्छुक आहेतच, परंतु आता सुनीताताई बोराडे देखील तिकडनं आहेत, तर दोघींमध्ये ही टस्सल लढाई होईल, तर याच्यातून तुम्हाला काय वाटतंय, कोण जिंकून येईल?
मायाताई येईल.
माईताई?
हा.
आपला पाठिंबा मायाताई?
आहे ना, मायाताईच्या मागं आम्ही आहेत.
धन्यवाद मावशी.
हा.